सदर लाईव्ह न्यूजमध्ये श्री नागेश हजारे यांची पत्रकार म्हणून नेमणूक करण्यात आली. सदर नेमणुकीसाठी सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलचे उपसंपादिका सौ माधुरी भोसले यांचे योगदान लाभले. सौ माधुरी भोसले यांच्या शिफारसीनुसार आदरणीय डॉक्टर संगीताताई हुग्गे यांनी आज हातकणंगले येथील सर्किट हाऊस येथे एका कार्यक्रमामध्ये श्री नागेश हजारे यांची सतर्क लाईव्ह न्यूजमध्ये निवडीचे प्रमाणपत्र तसेच ओळखपत्र देऊन त्यांना गौरवण्यात आले. श्री नागेश हजारे यांचा मागील आढावा पाहता ते 2020 पासून सामाजिक कार्यात सक्रिय असल्याचे दिसून आले. त्यांनी बहुजन दलित महासंघ या सामाजिक संघटनेमध्ये श्री सागर लागे यांच्या नेतृत्वाखाली हातकणंगले तालुका अध्यक्ष या पदावर कार्यरत राहून त्यांनी दीनदलित उपेक्षित वर्गासाठी विविध कार्यात सक्रिय भाग घेऊन बरेच उल्लेखनीय कार्य केले. पुढे जाऊन ते श्री बणेशजी साठे, शिरोळचे अनिल लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली बहुजन क्रांती दल संघटनेमध्ये प्रवेश करून Kolhapur जिल्हाध्यक्ष पदाचे पदभार स्वीकारला. यावेळी त्यांनी कोरोना काळातील लाईट बिल संदर्भात, शहापूरच्या खनिज तटबंदी लावणी संदर्भात, Ichalkaranji शहरातील अवजड वाहनांवर बंदी घातली, बेकायदेशीर दारू विक्री, मटका क्लब, जुगार अड्डे याच्या विरोधात कारवाई करण्यात यावी या संदर्भात तसेच मायक्रो फायनान्स विरोधी त्यांनी आवाज उठवला होता. या सामाजिक कार्यामध्ये त्यांना श्रीमती संगीताताई कवाळे मॅडम, शहाजी वायदंडे, दत्ताभाऊ जगधने, अनिल लोंढे, राजू शेंडगे, सौ माधुरी भोसले, संतोष कांदेकर, आधार फाउंडेशन वृद्धाश्रमच्या संस्थापिका अरुणा जाधव मॅडम यासारख्या अनेक समाजसेवक यांच्याशी संपर्क वाढला आणि त्यांचे मार्गदर्शनही लाभले. श्री नागेश हजारे हे मागील काही वर्षापासून श्री विकास गायकवाड यांच्या प्रहार न्यूजमध्ये कार्यरत होते. मध्यंतरीच्या काळात त्यांचे मंडप डेकोरेशन व्यवसायाच्या वाढत्या व्यवसायामुळे त्यांना बराच काळ पत्रकारितेपासून विलिप्त राहावे लागले होते. परंतु त्यांचे मागील कार्य पाहता सौ माधुरी भोसले यांनी श्री नागेश हजारे यांना सतर्क लाईव्ह न्यूजमध्ये पत्रकार म्हणून काम करण्याची संधी देऊन समाजातील सर्व असणाऱ्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याची एक नवी उमेद श्री नागेश हजारे यांना दिली. सदरच्या कार्यक्रमावेळी बोलताना श्री नागेश हजारे म्हणाले, सतर्क लाईव्ह न्यूजमध्ये माझी निवड केल्याबद्दल सर्वप्रथम मी डॉक्टर हुग्गे तसेच माधुरी भोसले यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सतर्क लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून मी समाजात घडणाऱ्या घडामोडी तसेच समाजात जातीय तेढ निर्माण करून धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करणाऱ्या समाजकंटकांचा पर्दाफाश करून त्यांना कायद्यासमोर उघडे उभे केल्याशिवाय शांत बसणार नाही असे आश्वासन यावेळी देण्यात आले. सदरच्या कार्यक्रमावेळी सतर्क लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादिका डॉक्टर संगीताताई हुग्गे, उपसंपादिका माधुरी भोसले, अंजुम मुल्ला, प्रकाश भोकरे, सागर जमने, ज्योतिराम घोडके, अनिल जाधव आदी मान्यवर यांनी श्री गणेश हजारे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. सदरच्या कार्यक्रमावेळी सतर्क लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर संगीताताई हुग्गे, उपसंपादिका माधुरी भोसले, अंजुम मुल्ला, प्रकाश भोकरे, सागर जमने, ज्योतिराम घोडके, अनिल जाधव आदी मान्यवर यांनी श्री नागेश हजारे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
श्री नागेश हजारे यांनी पुन्हा पत्रकारिता सुरू केल्यामुळे त्यांचे त्या भागात तथा मित्रपरिवारामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.